Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 21 सप्टेंबर 2025 रविवार ह्या दिवशी सर्व पितृ अमावस्या आहे. पितृंना खुश करण्यासाठी काही खास गोष्टी लक्षात ठेवा. त्याचे नियम काय आहे, स्नान दान मुहूर्त काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. सर्व पितृ अमावास्याचे हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. ह्यालाच पितृमोक्ष अमावास्यासुद्धा म्हणतात. सर्व पितृ अमावास्या ह्या तिथीला ज्या पितरांचे श्राद्ध करतात, ज्यांची तिथी माहिती नसते, ह्या वर्षी 21 सप्टेंबर 2025 रविवार ह्या दिवशी सर्व पितृ अमावास्या आहे. ह्या दिवशी काही विशेष गोष्टींचे महत्त्व लक्षात घेऊन पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद घेतला जातो. सर्व पितृ अमावास्या ह्या दिवशी आपले पितृ पृथ्वीवरती येतात असे म्हणतात. ह्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून पितृंना तर्पण दिले जाते. आपण विधिपूर्वक श्राद्ध केले तर पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. सर्व पितृ अमावास्या कधी आहे? अमावास्या तिथी सुरुवात 20 सप्टेंबर शनिवार रात्री 12 वाजून 17 मिनिटांपासून अमावास्या तिथी समाप्ती 21 सप्टेंबर रविवार रात्री 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत आहे. उदय तिथी 21 सप्टेंबर रविवार ह्या दिवशी आहे. ह्या वर्षी सर्व पितृ अमावास्या ह्या दिवशी सर्वार्थसिद्धी योग व शुभ योग आहे. सर्व पितृ अमावास्या तिथी श्राद्ध नियम. ह्या दिवशी स्नान केल्यावर स्वच्छ पवित्र नदीच्या काठी आसन घालावे. मग हातामध्ये थोडेसे तांदूळ घेऊन सर्व पितरांचे स्मरण करून श्राद्ध करण्याचा संकल्प करावा. मग पाण्यामध्ये अक्षता घालून देवांना अर्पित कराव्या. मग पितरांच्या नावाने तर्पण द्या. पितरांना तर्पण देताना पाण्यामध्ये काळे तीळ व पांढरी फुले घालून मग तर्पण द्या. तर्पण देताना अंगठ्याच्या बाजूने तर्पण द्या. एका थाळीमध्ये तर्पण द्या. तर्पण देताना पितरांचे नाव घेऊन 3 वेळा तर्पण द्या व त्याचबरोबर ओम पितृभ्य नमः ह्या मंत्राचा जाप करा. मग ते थाळीमधील पाणी झाडांना घाला. मग ब्राह्मणांना घरी बोलवून जेवण द्या. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी काही गोष्टी लक्षात ठेवा. सात्विक भोजन बनवा. सर्व पितृ अमावास्या ह्या दिवशी आपल्या पितरांसाठी शुद्ध व सात्विक भोजन बनवा. जेवणामध्ये कांदा, लसूण व मसालेदार साहित्य वापरू नका. तर्पण व पिंडदान. सर्व पितृ अमावास्या ह्या दिवशी पितरांना तर्पण व पिंडदान जरूर करा. ते करण्यासाठी योग्य पंडिताची मदत घ्या. तर्पण देताना पाण्यामध्ये तीळ व जव जरूर घाला. कावळ्याला भोजन द्या. सर्व पितृ अमावास्या ह्या दिवशी पितरांच्या नावाने कावळ्याला जेवण द्या. आपल्या जेवणामधील एक भाग कावळ्यासाठी काढून ठेवा.
पिंपळाच्या वृक्षाची पूजा करा. पिंपळाच्या वृक्षामध्ये पितरांचा वास असतो असे म्हटले जाते. सर्व पितृ अमावास्या ह्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पित करून संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. क्षमा मागा. सर्व पितृ अमावास्या ह्या दिवशी आपल्या पितरांची क्षमा मागितली पाहिजे. आपल्याकडून चुकून माकून किंवा नकळत काही चूक झाली असेल तर आपल्या चुकांची क्षमा मागून त्यांचा आशीर्वाद घेतला पाहिजे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.